नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक नवीन आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. ही माहिती आपल्या रेशन कार्डविषयी आहे. तुम्हाला तर माहीत आहेच की सरकारच्या ज्या विविध योजना तसेच जे आपल्याला धान्य मिळते त्यासाठी आपल्याकडे केशरी रेशन कार्ड व पिवळे रेशन कार्ड असणे खूप गरजेचे आहे. सरकारने या रेशन कार्डमध्ये आता बदल केला आहे. आता तो कोणता बदल आहे तसेच तुम्हाला काय केले पाहिजे या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यासाठी कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असल्यामुळे तुम्ही नीट समजावून घ्या. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारने पिवळ्या व केशरी राशन कार्डवरती विविध योजना सुरू केल्या आहेत व त्या योजनांचा लाभ आपण या रेशन कार्डच्या माध्यमातून घेत असतो. जसे की रेशन कार्डवरती आपल्याला धान्य मिळतात, कडधान्य, तांदूळ, गहू तसेच भांडी अशा विविध योजनांचा लाभ आपण घेत असतो. तसेच सरकारने रेशन कार्डवरती आता पैसे देखील देण्यास सुरुवात केलेली आहे. तुमचे रेशन कार्ड तपासणीवरून सरकारला तुमच्या कुटुंबामध्ये एकूण किती व्यक्ती आहेत तसेच कोणत्या योजनांचा लाभ घेत आहेत या सर्व गोष्टींची माहिती होत असते. त्यामुळे सरकारने या रेशन कार्डमध्ये आता थोडासा बदल केला आहे. आता तुमच्या रेशन कार्डकडे जे कार्ड असणार आहे ते आता हळूहळू बंद होणार आहे आणि आता स्मार्ट रेशन कार्ड येणार आहे. तर मित्रांनो, हे स्मार्ट रेशन कार्ड नेमके काय आहे तसेच तुम्हाला कसे काढता येईल या सर्व गोष्टींची माहिती आपण पुढे सांगणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा लक्षपूर्वक ऐका. हे रेशन कार्ड तुम्ही घर बसल्या 5 मिनिटांमध्ये काढू शकता. तसेच त्याची प्रोसेस काय असणार आहे हे देखील आता आपण पाहणार आहोत. आता स्मार्ट रेशन कार्ड हे प्रत्येकाकडे असणे गरजेचे आहे. सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअर या ॲपमध्ये जाऊन मेरा राशन कार्ड हे नाव सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला तिथे मेरा राशन कार्ड ॲप दिसेल, ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे. डाउनलोड करून झाल्यानंतर तुम्हाला ब्ल्यू कलरमध्ये एक ऑप्शन दिसेल. तो ऑप्शन म्हणजे तुम्हाला ते ॲप ओपन करून घ्यायचे आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना असे नाव तिथे तुम्हाला दिसेल. यानंतर तुम्हाला ते ॲप ओपन झालेले दिसेल. तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला लॉग इन म्हणून एक ऑप्शन दिसेल. त्या लॉग इन ऑप्शनच्या खाली बेनिफिशरी युजर हा एक ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवर तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. यानंतर तुम्हाला तिथे तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकताना तो नीट लक्षपूर्वक टाकायचा आहे. यानंतर खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो आहे असं तुम्हाला तिथे टाकून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला तिथे एक खाली ऑप्शन दिसेल, तो म्हणजे log in in OTP. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला OTP send successful असा मेसेज येईल. हा मेसेज आल्यानंतर तुम्हाला ओके या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. ओके या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर थोड्याच वेळात तुम्हाला एक OTP येईल. तो OTP open करून तुम्हाला आहे तसा त्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय म्हणून ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर तुमच्या स्क्रीनवर OTP verify successful असा मेसेज येईल. हा मेसेज आल्यानंतर तुम्हाला स्किप करायचे आहे. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर तुमचे नवीन रेशन कार्ड आलेले दिसेल. तिथे तुमची सर्व माहिती तुम्ही पाहू शकता. हे नवीन रेशन कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला तिथे एक डाऊन ॲरो दिसेल, त्या ॲरोवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचे नवीन रेशन कार्ड डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही घर बसल्या 5 मिनिटाच्या आत तुमच्या मोबाईलवर हे नवीन रेशन कार्ड डाउनलोड करू शकता. तसेच PDFच्या स्वरूपात देखील सेव्ह करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना तसेच फॅमिलीला शेअर करा, जेणेकरून त्यांना ही नवीन अपडेट समजेल. तसेच पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.